हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 27 फेब्रुवारी 2025, शालिवान शक 1946 संवत्सर, क्रोधी अयन उत्तर ऋतू वसंत, मास माघ, पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची चतुर्दशी तिथी आहे. सकाळी 8:55 अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो धनिष्ठा नक्षत्र आहे. दुपारी 3:44 शततारका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. रात्री 11:41 सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो शकुनी करण आहे. सकाळी 8:55 चतुष्पाद नक्षत्राला सुरुवात होईल आणि रात्री 7:38 नागकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे सूर्योदय सकाळी 7 वाजता असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6:42 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या लक्षात एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राधनाय प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाण शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी वसंत ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे बृहस्पती वासरे धनिष्ठा नक्षत्रे शिवयोगे शकुनी करणिक्तायम चतुर्दशी शुभतिथौ वीरगोत्रोत्पन्नो मयि कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:55 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आज अमावस्या असल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नसणार आहे. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीसाठी नव्याने काही मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतःहून निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग देखील पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण एकदम इमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडितांच्या माध्यमातून जन्मकुंडली तपासून. कारण या अमावस्या दरम्यानच्या काळातील कोणतेही मुहूर्त परिपूर्ण नसतात, त्यात काहीतरी कमी असल्यामुळे मिळणाऱ्या फळात देखील कमीपणा येण्याची शक्यता राहते. शिवाय विधी दरम्यान काही बाधा उत्पन्न होण्याची शक्यता देखील राहते. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, दर्श अमावस्या आहे. अमावस्या असल्यामुळे ज्या अमावस्या दरम्यान आपल्याला जे काही धार्मिक कर्मकांड करायचे असतील ते आपण करू शकता मित्रांनो. त्यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता. अमावस्या श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. या अमावस्या तिथीला आपले पूर्वज जर आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये, तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. मग ते विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा, पण अपराह्न काळामध्ये करा आणि घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. तेव्हाच आपल्या पितरांपर्यंत हा पितरांचा आपली जो विधी आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, नाही तर आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत असल्यामुळे या 1.5 तासाच्या काळात आपण महत्वाची कामे शक्यतो टाळा. आजही अमावस्या असल्यामुळे आपण महत्वाची कामे करू नका मित्रांनो, कारण त्यात अपयश येण्याची शक्यता राहते मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये किंवा अस्तंगत ग्रहामध्ये सध्या तरी कोणी नाही मित्रांनो, पण शनी ग्रह हा रवीच्या जवळ येत असल्यामुळे हा अस्तंगत होत आहे मित्रांनो आजपासून, एवढे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताने सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र व कुटुंब परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेवा.